धर, नको तोंड का पाहू घे. काय झालं आता? नाही प्यायचं का? नको पिऊ. गाईला काय झालंय? पाणी नको न चारा नको, आता काय करू तिला काय समजा ना मला तर.
काय रे मध्ये
काय म्हणतस?
काय लय टेन्शन मध्ये?
टेन्शन मग आता हे काय गावडं आणलंय, पाणी नको न चाराय नको, आता सांग दम धरील का ते? मरल ना आशाने.
मला ते गायचं नाही टेन्शन वाटत मला मला तो वेगळंच काहीतरी चित्र वाट राहील तवाला.
म्हणजे
काय बायकोचं काय टेन्शन घेतो काय? हा, मग ती बायको नाही ना इथं?
बायकोचं काय टेन्शन घेऊ मी? तुला कोणी सांगितलं?
आयला गावात तर चर्चा आहे.
गावामध्ये
हा, लोक म्हणते महिन्यापासून बायको निघून जाईल.
काय सांगतो आता, हाय ते बरं आहे, गेली ते गेली, मर दे.
लोक काय काय म्हणते, लोकांच्या तोंडाला हाड आहे का? हा, अरे काय सांगायचं आता, सांगत नाही मला माहिती का, लय वाईट वाईट बोला त्या लोक.
काय म्हणते? अरे काय येऊन जाऊन ते घरामध्ये काम नको धंदे नको, एकदा हाणली म्या, गेली राग राग निघून, आज पोहतो तिचा पत्ता नाही, फोनही नाही, फोनही नाही.
हा हा, त्याच्या आईला फोन नाही तिच्या बापाक जाऊन पाहिलं का नाही तू?
अरे मर्दे ती गेली, येईल आपाप. हा तिला काय वाटलं मी तिच्या हात पाया पडायला जाईल? अ?
ज्याला बायको नाही ना त्याला विचार, बायको नसल्यावर काय हार राहते.
काय
तुला एवढी नशीबवान बायको भेटली, एवढं काम धंदे करते ती, शेती एवढी वडीते ती, जनावर पाहते.
अरे मस्त खरं आहे भाऊ, पण तुला एक सांगू का, ज्याचं लग्न व्हायला नाही ना तोच सुखी आहे, मी तर म्हणतो.
तोच असं वाटू राहिलं मला, बाकी कोणाचं नाही, बाकी एकदम मजेत संसार करीत आहे.
तुझं झालं नाही ना म्हणून तुला असं वाटत आहे. तू लग्न कर, मग तुला एका वर्षाच्या आतच तुला कळल आईला नसतं केलं ना. अरे लय सुखी राहत माणूस लग्न केलं नसल्यावर.
अरे बाबा एवढे दहा बिघे कांदे, एवढी शेती आहे माझ्याकडं, हा? मला तरी पुरी भेटा ना माहिती का, कोणी पोर द्याय ना मला माहिती का. आणि तुला इकून तिकून चांगली भेटली आहे, त्याच्यात तू तिला नांदवीत नाही.
नांदवायचं नाही, मी चांगलं नांदीत होतो भाऊ, तुला काय माहित नाही आतल्या गोष्टी. काय आता गा लोकायला बोलायलाच होतं त्या गोष्टी.
चल बाबा, तो काय असेल ते घे मिटून. लाईट गेली, मी चाललोय आता वायरमॅनकडे.
बरं बरं ये जाऊन, हा ये जाऊन.
हा, जाऊ का?
नाही लोकायला लय खुद खुद आहे रिकामी. लोकायला कसं काय माहीत झालं बा माझ्या बायको गेली म्हणून निघून. मर दे, आपल्या काय करायचंय. यायला गेली ते गेली, तिच्या पायाने चालत गेली ना तिच्या पायानंच आली पाहिजे, मी तर काय तिला घ्यायला नाही जाणार. मर दे. ए गावडी, तुला पाणी प्यायचंय का नाही प्यायचं? नाही तर परत तुला पाजणार नाही, उद्या लगेच तुला लोणीच्या बाजारात घेऊन जाईन. धर पिऊन घे, मी घरी चाललोय, पिऊन घे गपचूप, लय नाटकं नको करू.
तुझ्या मुळं येऊ राहिले नाही तर मला खरंच नाही त्याच्या जाऊन आंदायचं.
अगं महिना झाला ताई तुला येऊन.
अरे दादा तुला सांगते, एवढ्या एवढ्या गोष्टीवरून जो माणूस फार मला मरेपर्यंत मारू शकतो त्याची कोण गॅरंटी की नाही मला जिवंत सोडीन म्हणून.
अरे कोण नाही मारीत, तोही केव्हा वर उठले तो हातापाय हो.
आता ते तुला दाखवू का मी?
काहीतरी बोलत राहते पण आणलंय तुला आता. हे बाय शेवट नवरा आहे. आल
महिनाभरात एक तरी फोन केला का? ठीक आहे जाऊ दे, मारलं मी विषय सोडून दिला, फोन तरी केला?
अरे त्यांच्या मनाला राग होता आणि तो या मनाला रागच होता ना. हा
तू इथं बडबड का, मी जाऊ का निघून परत?
म्हणजे तू मी इड आणलं म्हणजे येडा झालो का?
जाऊ का? नाही मी येडी झाली तुझं ऐकून आली.
अरे ताई माझ्या घरात तोय दिवस जाणार आहे का एवढे? हं?
मा पुढे माझं लय आयुष्य बाकी अजून, चाल.
मग काहीतरी बोलायला ती मला.
त्यांना नको का कळायला फोन करायचा म्हणून.
अरे हा त्यांनी नाही केला बा फोन, पण ऐक ना,
आपली जर गरिबी नसते ना, खरं सांगते मी त्याचं आणलंच नसते.
जाऊ दे घ्यायचं दखून चाल.
नाही तर तुला नाही माहिती बाबा खायच्या हालपात.
काय वहिनी
नमस्कार भाऊजी.
नमस्कार, काय चाललंय? बरं आहे ना?
हा बरं.
इकडे कुठं वाट चुकले?
इकडं आता महिन्या फोन माझी बहीण तुम्ही काढून दिली.
हा ना, माझ्या मित्राचं तोंड फार बारीक झालंय माहिती का?
अहो त्याचं बारीक झालं, तिला काय नाही, तिला काही आई बाप आहे, भाऊ आहे एवढा मोठा, तिला काय कमी?
आत्ताच भेटला मला, गायला पाणी दाखवतो आता.
कुठं गेला?
तिथं गायला पाणी दाखवतोय, घरीच आहे ते.
घरी का?
हा लय टेन्शन मध्ये.
हा ना, खायला नसेल भेटत.
हा
तुमचं बरं आहे ना?
हा बरं आहे माझं. तुमचं काय असेल ते मिटून घ्या बरं का, मिटून टाका एकदाच. काय काय नाही नवरा बायकोचं.
म्हणजे आमच्या घरातल्या गोष्ट परत चव्हाट्यावर गेल्या का?
अहो गावात लय चर्चा आहे, एका काय लोकांच्या तोंडाला का हातला हात लावता येतोय का?
नाही नाही,
मग लोक कायचे काय बोलत आहे माहिती का?
का भाऊजी हा विषय आमच्या दोघातला होता, मग पार गावातल्या लोकांपर्यंत कधी पोहोचला?
आपलं गाव काय सिटी का? आपलं खेडं गाव आहे. हा साऱ्या गावात तुमची चर्चा आहे माहिती का? महिना झालाय मधुची बायको निघून गेली, महिना झाला मधुची बायको निघून गेली.
नाहीतर गावातल्या लोकांना दुसरं काम काय? याच्या घरात डोमकावले, त्याच्या
बरं का?
लोक आहे ना लोक, तुला माहितीये का ताई, लोक बोई फोड राहत्या, बोई फोड.
घरात डोमकावले.
बरं आता तुम्ही मिटवायला चाले ना?
हा नाही काय नाही, ताईला नेऊन घालतो.
त्याचं तोंड आहे ना आता फार बारीक झालंय बरं का, त्याला त्याची चुकी कळाली.
आणि म्हणजे अर्थात त्यांची जिरली.
हा मी पण समजून सांगितलं, लोकायला बायका भेटत नाही, तुला भेटली इकून तिकून, नीट वागव म्हटलो, नीट संसार कर म्हटलो, त्याला समजून सांगितलं सगळं.
अहो ही माझ्यापेक्षा मोठी, मी लहान आहे.
हा
मी त्या टायमाला जर चांगलंच माझ्या वडिलांनी मला एवढं काही उमजत नव्हतं, नाही तर मी चांगल्याच घराण्यात दिले असते.
बरं बरं. नाही नाही मी बघतो ना वहिनीला. अहो एवढं जमीन आहे, एवढं घास कापते, जनावराचं बघती, वहिनीला कष्टाळू आहे मला माहिती आहे.
सांगा, पण तिची काही चुकी का?
नाही नाही काहीच चुकी नाही.
तरी पण त्यांनी मला त्या दिवशी किती मारलं फक्त एका गोष्टीवर का माझ्याकडून मोटर चालू राहून गेली होती.
नाही नाही मला सांगितलं त्यांनी, तो म्हणे माझी चुकी झाली बरं का, त्याला पस्तावा झालाय आता लय, आता वाडीत बसू नका, आणि मिटून घ्या तुम्ही.
मग दाजी आमचं काय नशात होता काय?
नाही नाही, नशा बिशा नाही काय करीत. आता लहानपणीपासून आम्ही बांधाला बांध आहे आमचा, नशा बिशा काय करीत नाही.
मग आमच्या बहिणीला एवढं मारित असते.
हा होती चुकी, भांड्याला भांडं लागत आहे, घ्या समजून आणि दोघांचं काय आहे ते मिटून टाका.
ते आहे बा. चालेल,
हा जा मग बरं का.
चला
हा हा जा वहिनी, हा जा.
जातो. चाल.
दादा हो, खरंच माणसाची जिरली असेल का?
तो भाऊ काय बोलला पाहिलं ना?
मान्य आहे मला, चांगलंच आहे. आदल तर घडली, बायकोची किंमत तर कळाली.
अरे ज्याला बायका नाही ते बाय हा असे पळा ते वाळा वाळा ना कोणी काही बी काय सांगू.
आता लास्ट टाइम हा, याच्यानंतर जर परत त्यांनी भांडणं केलं ना, खरं सांगते मी डायरेक्ट कोरड्या विहिरीत जाऊन जीव देईन.
नाही नाही आज काय बोलती?
हा मग काय, तुझ्या तुझ्या काय आले का तू इकडे आणून घालीत राहतो.
ए तू काय आम्हाला जड नाही झाली त्याबद्दल नाही, पण तो परपंच आहे, नवरा चांगला आहे, तो संसार चांगला आहे,
एक बिघडला तर दुसऱ्याने समजून घ्यायचं राहतं.
ते खरंय, तो आहे म्हणणं खरंय.
तुझं लग्न झालं का मग तुला आणून चला आता.
हा चल.
गिन्नी गावात टाकलं का ताण नाही राहायचं. शे.
राम राम दाजी.
राम राम.
का
हे गायला चारा टाकून येतो ना जरा.
का अद्भुत राहिले एवढं?
हा जा जा
आदबाईचं म्हणजे आता ते घेऊन ठेवलंय मुक जानवार, मग आता त्याला काय उपाशी ठेवी त्या का सांगा.
हा
दादा बस, कुणी बस कुणी
या टाकून या
हा आलो लगेच.
बस नाही म्हणणार आपल्याला.
का मा कधी आता
नाही नाही येतो, बस तुम्ही बसा, आलो लगेच.
तुला ए काय काय तर लय मुख्य माझाचे
काय म्हणते
काय बस आता का हो?
बोला ना.
तुम्हाला एक बोलायचंय.
काय?
माझी बहीण महिना झाला तेव्हा पण माझ्या घरी, बरोबर?
हा बर.
हा तुमचा फोन नाही काही नाही, तिचा तुम्हाला आलता कधी?
तिने का फोन केलाय मला?
आणि
मला काय गरज आहे कोणाला फोन करायची?
आणि मला काय गरज पडली कोणाला?
मला बी गरज नाही,
मला काय गरज पडली का?
मला बी गरज नाही.
अहो नवरा बायकोचा गाडा आहे हा.
गाड्या तुम्ही काल आले इथं?
मी तो आलो.
काय मिटवी त्या?
काय मी तू त्या म्हणजे तुम्ही दोघे बांधा त्या.
मग आता तुमच्या बहिणीला समजत नाही का कसं वागावं कसं राहावं?
हं? काय
या दाजीला समजत नाही का कोणाला बी मारताना कसं मारावं म्हणून?
मग ही तुम्हाला अक्कल नावाची चीज आहे का?
काय चुकल्यावर माणूस काय काय येड बिडला?
अ
मला काय येड लागलं काय?
मग काय चुकली होती ती?
काय मोटर तिने बंद करायला सांगेल होती, ती बंद केली नव्हती म्हणून त्याच्यावरून मारलं तिला.
एवढं मारीत असत.
स्वतः जायचं मला स्वतःची बोंब पाडायला.
एवढं म्हणजे ती
हो आठ सालाईन लागली हो.
मी दुसरी गाय गेली होती, ती जाणायला येल होती, त्याच्यामुळे मला तिच्याकडे लक्ष देणं होतं अर्जंट.
हम्म
तिला तिला काय उभ्याचा आडवर तळू कळत नाही, मग तिला मी म्हणलं जाय बा तिकडं.
काय तुला कळत नाही का ग?
नाही कळत दादा मला, म्हणून तर मी इथं आले ना.
हे एक तर आडबन जानवर आहे.
हो नीट बोला.
नीट बोला, तुमचा दाजी आहे मी.
तस हा बरं, ताई चुकली असेल तर मग का लगेच मोटर बंद नाही करता आली तिला? असेल स्वयंपाकात याच्या त्याच्यात.
बारे देत होते मी, स्वयंपाकात नव्हते.
सांगा बरं.
पार मा दादा माणसासारखे बारे द्यायला लावी त्या.
आता मग काम केल्याने काय आता दे- बाया माणसं काम नाही करते का? आज बाया माणसं पार विमान चालू राहिले, पार चंद्रावर जाऊन आले. हिला फक्त घरामध्ये टीव्ही घेऊन रिमोट घेऊन टीव्ही पाहायचा आहे.
हा मग तुम्ही तुम्ही पण मला चंद्रावर पाठवता का?
हा पाठवतो ना बाई.
पाहिलं ना, बाया लोक चंद्रावर गेले पण घरची बायला काही तेवढी इज्जत नाही.
बरं आता तू शांत बसते का आणि तुम्ही शांत बसा.
हा बोला.
ऐका, एवढ्या पाळीला झाली असेल जाऊ दे.
हम्म.
ए ताई, यांची चुकी झाली असेल, हाणलं तर हाणू दे. काय मांजरांना जर पिल्लू धरलं त्याला कधी दात लागती नाही, एवढं काय टेन्शन घेऊ नको.
ब
आता तू मग मिटून घ्या, तिला आणून घातलं.
अहो मिटवायला काय, तिला काही गरजच नव्हती ना राग राग जायची इथून घर सोडून.
अहो ती रडत आली घरी.
रडत आली म्हणजे
उद्या ते मला मारून टाकतील तरी तू हेच म्हण ती रडत आली.
ये बा मग असं काय मग आईला कोणत्या तोंडा का पाहू मी, कोणाच तोंडा? बरं आम्ही दोघच बहीण भाऊ आहे एकटी.
ते मस्त तुमचं खरं आहे, पण हे बघा नवरा बायकोचं कोणत्याही घरात जा भांड्याला भांड हे लागल्याशिवाय राहतच नाही.
अहो भांड्याला भांड्या लागणारच आहे, ते नाही काही.
मग
समजा एखादी पोळी लाटायची असली तर त्याला पळपटन लाटणं लागतच आहे.
मला काही नाही लागत, मला गरज नाही.
पाहिलं ना, ऐकलं ना, चला आता उठ, काही नाही राहायचं इथं, उठ.
कुठं
तुझं ऐकून आले होते मी, मला माहिती आहे हा माणूस कसा आहे म्हणून.
हो राजी असं नका.
नाही नाही मला मी एवढं ताट स्वभाव, मला काय कामाचं.
अहो तुमचं ताट स्वभाव, तिचं ताट स्वभाव.
उठ ना.
अहो काही गरजच नव्हती ना घर सोडून जायची. अख्ख्या गावामध्ये माझ्या नावाची भूमिका झाली, त्याचं काय करायचं मी?
काय झाली?
मग काय झालं नवरा बायकोचं म्हणे बायको गेली सोडून अन बायको गेली पळून अन काय काय धंदे लावले.
पळून नाही गेली. आमच्या बहिणी अशा वाटाव नाही पडेल कोणासारख्या.
मी नाही म्हणत, लोक मानते गावातले.
लोक म्हणत्या म्हणजे तुम्हीच बोलले असतील लोकांना.
मला काय गरज आहे, मी घर सोडून जात नाही त्या गावामध्ये.
काय म्हणत्या लोक म्हणत्या, मग त्याच्या चपक्यान लावून द्यायची ना तुम्ही.
लोक मानत्या. काय लोकांच्या तोंडाला का हात लावता येतो का? हा हात धरता येतो मग तोंडाला हात लावतील?
म्हणा लोक म्हणते. अहो तुम्हाला आकलीचा पत्ता नाही.
तुम्ही नका शिकू आमची अक्कल काय ते.
त्यांना सोयीच्या बायका वागत आणि ते काय लोकांचं वा- वागवणार आहे.
हॅलो बोलायला इथं मला ना कटकट नाही सणू.
कटकटीचं नाही, म- मलाच चालत नाही मुळात.
बरं हे मिटवायचं का काय करायचं?
मिटवायचं कसं मिटवायचं?
एक काम करा, तुमच्या दोघांचा परपंच आहे, सुखात चाल द्या. आलं द्या ना?
मग सुखातच चाललं होतं ना.
हा
माझ्याकडनं तर कोणी अपेक्षाच करू नये.
काच
आईला तो तोंड गप नाही बसत रे.
मी नाहीच राहणार गप्प, मी मार विसरू शकत नाही तो.
यस.
हे तुमची बहीण अशी जास्त बोलते, तुमच्या देखता पाहिलं ना काय कसं आहे.
आता मी तिच्यापेक्षा लहान आहे, मला ऐकून घ्यावंच लागत.
मग आता तुम्हाला तुमची इच्छा आहे का मी बी ऐकून घ्यावं तिचं?
नाही मग दुसऱ्या बाईचं ऐकणार आहे का?
मला काही गरज नाही, काय मी दुसऱ्या आणि तिसऱ्या बाईचं, एकच लय पुरं झालं मला.
नाही नाही, ऐकू ऐकू तसं दमही झाला असेल.
म्हणजे तुला म्हणायचं काय?
अहो
तू म्हणली ना दुसरं.
तू माझी बाजू घेऊन राहिला का त्यांची?
मी एकटा राहिलो ना तर मी निवांत आहे, एकदम निवांत आहे.
आणि मग थोबाड एवढं एवढं वाचत का पाय सूर काटलं तू महिने.
सुरकाट
तुला कळालं का ते काय बोलली? ते एकटं आहे, ते निवांत आहे, मी आले तर अडचण आहे, तुला कळत नाही ही पण गोष्ट.
मग आता घेऊन जाऊ का पुन्हा?
घेऊन जा ना.
म्हणजे असं आहे का दाजी?
मी काय म्हणते, होऊ दे अजून हाऊस होऊ दे, चाल तू.
माझ्या घरात येऊन तो किती दिवस जाणार आहे? माझी बायको तुलाच बोलणार आहे. हं? आली नंतर आमक कर तमक कर, ती कटळतीन बाई. मग सोपं नाही, प्रत्येकाच्या घरात माती माती चुली
बरं आहे का नाही? प्रत्येकाच्या घरात माती मातीच्या चुली आहे.
हाय.
मग थोडंफार भांडणं झाले तर घर सोडून जायला हे चुकीचं आहे का नाही तुम्ही सांगा ना आता.
टाळी एका हाताने वाजत नाही ना.
हा मग दोन हातानं वाजती, पण तू लय चिडक्या स्वभावाची ग. दोन
मला खरं लागत, मला खोट्या गोष्टी आवडत नाही.
ऐक
हे बा, आणि तुम्हाला सांगतो आता हे भावबंद आहे आमच्या बाजूचे, आता त्यांचं ना आमचं जर भांडण होईल त्यांच्या घरी यात बायला घेऊन बसती.
हा नाही
हा मग
मी मी मला घेऊन बसते का त्या मला घेऊन बसत्या? आता यांच्या जर एक मिनिट मला एक सांग, जर यांचे नातेवाईक आहे, माझं त्यांच्याशी काही वाकडं आहे का?
हा त्या तुला घेऊन बसा त्या, मग तुला जायला पाहिजे का तिथं?
नाही ना. ते माझ्याशी चांगलं बोलता, माझं काम आहे, मी सून आहे, मी त्यांच्याशी बोललेच पाहिजे, बोलले पाहिजे का नाही?
ते बरोबर.
तसं नाही, कस काय बराबर आहे.
मग
अहो त्यांचं ना आमचं एवढं युद्ध होईल काय सांगत तुम्हाला.
ते नाही ना, त्या बाया तिच्याबद्दल चांगले आहे, तुमचं आणि त्यांचं व्हायले ना युद्ध.
अहो पण मग काहीतरी शिकवणारच ना बसल्या म्हणजे, एकत्र बसल्या म्हणजे काहीतरी.
हा तुमच्या डोक्याचा भ्रम आहे, त्या मला काही शिकवत नाही, हे चुकीचं आहे यांचं.
नाही नाही काही गरजच नाही ना हो जायची.
ठीक आहे, नाही जाणार.
आणि हा बोला.
मग का हो, मग आमच्या ताईला काय नुसतं घरातच बसशी त्या का?
घरात म्हणजे आता तीच बसते, आता मी काय, मी तर तिला म्हणते मा संग चाल तिथं बारे द्यायला चाल, निंदाय खुरपायचं काम कर, तर नको.
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, अं, तिथं बाई माणूस आहे, तुम्ही माणूस आहे, गडी माणूस आहे, तुम्हीच बांगड्या भरा ना तिच्या.
काय? हा हा मी
जर मी तुमच्या बरोबरीने उभी राहू शकते तर मी काही करू शकते आज, मग मग माझ्या पायावर बी जगू शकते.
मग
तसं नाही, दोघांनी जर कष्ट केले तर आपलाच प्रपंच हवा वाढणार आहे ना. असं थोडीच काम माणसाने काम केले म्हणजे काय, तो काय बायकोचा बैल झाला का त्यांनी बांगड्या भरायच्या?
एक बोलू का एक बोलू का, जर नवरा बायकोचं जे नातं आहे ना त्यात सर्वात महत्वाची गोष्ट असतो विश्वास.
हा हा
जर तुमचा विश्वासच नाही ना माझ्यावर तर काही बोलूच नका. याचा
विश्वास तुझा नाही माझ्यावर.
ओ हो थांबा, म्हणजे तुम्हाला आमच्या बहिणीबद्दल काही संशय येतो का?
हम्म. संशय नाही हो,
मग
वावरात जरी गेला हिच्याशीच का बोलली तिच्याशीच का बोलली, तो माणूसच का आला हाच का आला.
असं नाही हो दाजी.
तसं नाही माणूस.
अ आमची बहीण जर अशी वाईट असली ना त्याला फुकाट मी मी सकाळीच नाही मग.
मी तिला मी तिला वाईट नाही म्हणत, वाईट म्हणत नाही मी तिला. आमचं भांडण जे झालं ना, ती राग राग निघून गेली,
बरं ऐका,
मग मला मारलं का बरं, मला मारलं का बरं?
तर मी काय काढून दिली नाही. का बरं म्हणजे ती मोटर आता तिकडं काही झालं असतं, हम्म? सातत्यानं वायरमन येत राहतो तिथं, मोठी डीपी आहे वावरामध्ये, त्या डीपीवर त्यांना सातत्यानं ते डिओ बदलीत राहत्या.
हम्म
जर त्या डिओ बदलायच्या ह्याच्यात ती मोटरच जळून गेली समजा, बा बारतेल म्हणजे ते काय कमी खर्च लागतो काय?
भरता येईल.
मी तिला म्हणलं पटकन जाऊन ते बंद करून ये बा.
ओ ती भरता येईल, दोन हजार जाऊ द्या नाही तर हजार जाऊ द्या, पण माझी बहीण तुम्ही भरून देणार आहे का मेली गेली?
हम्म. आणि तिला काय मारून टाकलं का आम्ही? का मारून टाकणार तिला?
हा एवढं मारेल तिला
काय मारले?
त्यांना अजूनही त्यांची चूक मान्यच करायची नाही.
मान्य नाही करणार ती.
अहो तुम्हाला सांगतो, मारामारी तिनं मला ते लाटणं फेकून मारलं.
लाट नाही तुमच्या डोक्यात पळपट टाकायला
हा इथं टेंगुळ आलो होतं इथं.
दादा उठा आता, बस झालं लय ऐकलं, बस जा.
लागत. काय झालं?
माणूस लागला खोटं बोलायला इकडच्या गोष्टी तिकडे जा,
जा जा,
आ
चालतं उठ.
गाडी जायची निघून,
हा चाल, असे ना लय लय पाहिजे आपण, चाल जाऊ दे मरू दे,
जा.
जायचं
गरज असेल तर येईन, चाल
हा इकडे इकडे.
आता काय गरज नाही.
नाही नाही, ओ कुठं चालले तुम्ही?
ते काय म्हण, हा आहे ना, बस ताई बस बस ना तू.
इकडे ना, इकडे बसा. नाही नाही, तिला तिला राहू दे, उभं राहू द्या.
बर
हे बघा, तुमची बहीण जर नीट नांदत असल तर मी नांदवायला तयार आहे. भांडणं घालायचे नाही बा माभोवती.
अहो तिनं कुठं काय केलं तुमचं?
काय केलं म्हणजे तुम्ही का आता इथं राहिलाय का? तुम्ही तिकडे राहिला तुमच्या घरी, इथं काय कशी वागती?
हा
माझा भाऊ आहे ना मला चांगलं ओळखीतो, चांगलं लहानपणापासून आम्ही आतापर्यंत नाही एकत्रच राहिलो, त्याच्या कान मारायची नाही काही गरज नाही.
मग
दादा चाल उठ तू,
अहो तुम्ही बसा.
दादा उठ ना,
नाही तुम्ही बसा.
नाही जातो मग आम्ही.
दादा उठ ना.
काय नाही तुम्हाला नांदवायचे तर नका नांदू, मग आम्ही
अ निघात्या का मग?
हा मग पहिल्याच गाडीने चाल तू उठ.
जातो. हा जातो.
ओ बसा ना इथं बसा ना. ओ थांबा ना, ऐका ना, ऐका, आले तर आता बसा, आजच्या दिवस राहा.
नाही नका काय नाही नाही वानिकिनीची एकच बहीण आहे मला आणि त्याच्यात अशी आडाआड झाली तिची.
ऐका,
मला
अहो हाड हाड जे जशी गेली तशी माझी हाड हाड झाली, तुम्हाला काय सांगू आता,
येत कळत ना
लय हाड हाड झाली हो.
मग आता खात्या काय,
काय आता याच्या त्याच्या जातोय, कुटके मोडीतोय, देते का हो काय हाय का उरेल सुरेल रातचं.
मग येत धंदे आपली.
आता तुम्ही ना तिला घेऊन जाऊ नका.
म्हणजे तुमची चांगली जिरली ना,
तर जिरली मग आता काय सांगत आहे.
मग एवढा ॲटिट्यूड दाखवायची काय गरज होती? आम्ही चांगलं मुक्याम बोलाने आलो होतो ना, बसलो होतो ना, विचारत होतो ना, काय गरज होती जास्त शहाणपणा करायची?
आता आहे ना माहीत चूक झाली, मी माफी मागतो, पण जाऊ नका तुम्ही. तू थांबून घे. हं?
आम्ही थांबतो आजचे दिवस, उद्या आता अंधार पडले तर उद्या जाईल.
संध्या मी तुम्हाला संध्याकाळचं काहीतरी पार्सल.
नाही नाही, आपण बाहेर जाऊ जेवायला. आणि तसं पण आता मी साड्या बिड्या काय घालणार नाही, आता मी ड्रेसच घालीन, मला साडीची सवयच नाही राहिली.
हा राहू दे कपडे, राहू दे बा.
चालेल ना?
हे पाहिलं ना आता
आता काय बोलले? मी माफी मागतो मला तू म्हणशील ते बरोबर.
पण मग
आता काय बोलले?
लग्न नाही नाही लग्न झाले ही काय म्हणती ड्रेस घालील मी.
आता काय बोलले?
ताई ऐक ना, ऐक ना, चार भाऊ भाऊ बांधांमध्ये चव जायलाच नको कधी जाऊ.
हे असं तुम्ही समजून सांगत जा बा, म्हणजे भांडणाची वेळच यायची नाही राव.
साड्या घाल.
तुम्ही हो बोलले ना आता,
मी हो बोललोय.
बस विषय क्लोज. मला पुढचं नाही ऐकायचं, बस आता बस. ऐकून मग कानाचे ना पारणं फिटली बस. चला मग आपण जाऊया जेवण करायला. आताच संध्याकाळ झालीची, मी बॅग ठेवून देते. पैसे आहे ना? नाही आता दुधाचे एवढे पैसे आले म्हटलं असणारच, मी पण नव्हते ना खर्च करायला.
हा
लगेच येते मी. हा
मग का दाजी ताई
पाहिलं ना तुमच्या बहिणीला सारखं बाहेरची सवय लागेल खायची.
चला.
मग
चला दार घेऊन लावून आता उठा.
नाही
का हो दाजी काय होईल का चामचुम जे बाळा वल्ल होईल का?
हा बोला. आता तुमच्यासाठी
अरे ते दादीला दिलदार आहे ते,
बायकोचा भाऊ लोण्यापेक्षा मग आता तुमच्यासाठी मला करावंच लागेल. चला
तसे ते लय दिलदार आहे, लय खर्च करतील.
हा
चला आज आपण लुटूनच घेऊ, एवढ्या दिवसाचं लुटलं नाही.
चाल चाल चाल.
चला.
साहेब.